फायनान्शियल कन्सल्टंट आणि फायनान्शियल ॲडवायझरचं कामच आहे की ते तुम्हाला नंबर ऑफ प्रोडक्ट्स दाखवतील, पण ते तुम्ही तुमचा रिसर्च, तुम्ही तुमचं डोकं लावून बघा की हा तुमचा गोल अचीव करतोय की नाही. ठीक आहे. तर take a advice of your consultant. जसं तुम्ही डॉक्टरकडे जाता कन्सल्ट करायला, जेव्हा तुम्ही कोणतं काही आजारी झाला असणार, जर तुम्हाला काही तब्येत खराब झाली असेल, तर जसं तुम्ही डॉक्टरकडे कसं जाता, हेल्थ डॉक्टरकडे जाता, तसंच फायनान्शियलीला पण तुम्हाला वेल्थ डॉक्टरकडे जा. तर welcome everyone, welcome back. तर माझं नाव Vallabh Bothre आहे, मी इंजिनियर आहे आणि मी awakening the boss within housewife या पुस्तकाचा ऑथर आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, मी लोकांना Financial Freedom होण्यासाठी मदत करतोय. मी एक अशी प्रोसेस डिझाईन केली आहे जेणेकरून ते त्यांचं कसं एक्सपेन्स, त्यांचं कसं खर्च ऑप्टिमाइज करू शकतील, ते कसं त्यांचा पैसा मॅनेज करू शकतील, ते कसं त्यांचा पैसा वाढवू शकतील. ठीक आहे. तर मी अशी एक त्यांची एक प्रोसेस डिझाईन केलेली आहे आणि कसे ते त्यांच्या लाईफमध्ये लवकरात लवकर ते फायनान्शियल फ्री होतील आणि ते त्यांच्या लाईफचा, जीवनाचा आनंद घेऊ शकतील. So that basically they can live a happy and fulfilled life. ठीक. तर हा व्हिडिओ बेसिकली हा स्टेप 6साठी आहे. तर तुम्हाला जर मी आधीची जी स्टेप 5 आहे ती रिटायरमेंट प्लॅनिंग होता. I hope तुम्ही रिटायरमेंट प्लॅनिंगचं काही प्लॅन केला असणार. आता रिटायरमेंट प्लॅनिंग का गरजेचं आहे? कारण की तुम्ही जेवढा लवकर रिटायरमेंट प्लॅनिंग कराल तेवढा तुम्ही तुमच्या आवडीवरती काम करू शकाल, तुम्ही तुम्हाला म्हणजे तुमच्या पॅशनवरती काम करू शकाल आणि तुम्हाला ती बोलतात ना की एक लिबर्टी भेटेल की तुम्ही त्याच्यावरती आफ्टर रिटायरमेंट तुम्हाला जसं जगायचं तसं तुम्ही जगू शकता. That is the core agenda of retirement planning. ठीक आहे. तर मला आता स्टेप 6च्या पुढे जाण्याच्या आधी मी तुम्हाला पहिले 5 जे आधीचे जे 5 स्टेप मी काढलेले आहेत व्हिडिओ, ते तुम्ही बघितले आहेत का? जर तुम्ही ते स्टेप मिस केले असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला जाऊ शकता आणि तिथे तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर let's start with the step 6, which is nothing but the investment. तर हा स्टेप 6 हा इन्व्हेस्टमेंट आहे. तर मी परत तुम्हाला ते आधीचे 5 स्टेप मी तुम्हाला रिकॉल करून देतो. पहिला सेव्हिंग होता, सेकंड आपला लायबिलिटीज होता, तिसरा आपला how to plan your taxes, चौथा आपला इन्शुरन्स होता, पाचवा आपला रिटायरमेंट प्लॅनिंग होती आणि आता पुढचा आपला इन्व्हेस्टमेंट आहे. तर आपण एक स्टेप बाय स्टेप जाऊया. तर let's start with the investment. तर नंबर 1 मी तुम्हाला पहिला सांगणार की what is investment. आता इन्व्हेस्टमेंट हा जिथे तुम्ही पैसा गुंतवू शकता आणि जिथे तुम्ही पैसा गुंतवता आणि जिथे ते हळूहळू ते वाढतं. ठीक आहे, ह्याला इन्व्हेस्टमेंट म्हणतात. ठीक आहे. आणि इन्व्हेस्टमेंट हा स्पेसिफिक पर्पजसाठी असतो. ठीक आहे, तुमच्या डोक्यात काय ना काय असेलच त्याच्या हिशोबाने. तर पहिलं मला सांगायचं आहे की तुम्ही पहिलं तुमचा डिसाईड गोल करा.
कारण की बिना गोलचं इन्व्हेस्टमेंट मतलब नाही आहे. आता गोल म्हणजे काय, जसे की तुमचं आता काही वर्षासाठी लॉंग टर्म बघा, गोल पण आपले कोणते इन्स्टंट गोल्स असतात, काही लॉंग टर्म गोल असतात, काही शॉर्ट टर्म गोल असतात. तुमच्या गोलच्या हिशोबाने इन्व्हेस्टमेंट करा. आता फॉर एक्झाम्पल रिटायरमेंट प्लॅनिंग हा एक गोलच आहे. तुमचा किड्स मॅरेज, तुमच्या मुलांचं लग्न हा एक गोल आहे. तुम्हाला पुढे भविष्यामध्ये गाडी घ्यायची आहे, कार घ्यायची आहे, हा एक गोल आहे. तुम्हाला मोठा लॉंग टर्म गोल म्हणजे बाईंग your home हा मोठा मोठा गोल आहे. तर तुमच्या स्पेसिफिक मी बोललो ना तुम्हाला, इन्व्हेस्टमेंट हा त्याचं काही एक पर्पज असतं, त्या पर्पजच्या हिशोबाने तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. तर पहिला नंबर तुम्हाला डिसाईड your goal, तुमचा एक गोल पहिला डिसाईड करा की कशासाठी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला एक डिसाईड मनी करावं लागेल. तुम्हाला you have to decide your money which you have to invest. कसं म्हणजे जसे की तुम्ही किती तुम्हाला इन्व्हेस्ट तुम्हाला ठेवायचं आहे. तुमचे जे बोलतात ना, जेव्हा आपल्याला आपण पैसे कमवतो, तुम्हाला बिझनेसमधनं कमवता का जॉबमध्ये कमवता मॅटर करत नाही. तुम्ही पैसे आल्याच्या नंतर टॅक्स वगैरे कापल्याच्या नंतर तुम्ही तुमची नीड्सवरती किती, जे 50% नीड्सवरती जाणार, तुम्हाला वॉन्ट्स, तुम्हाला बघा वॉन्ट्स तर असणारच, आपण कमवतो त्यासाठी. जर आपण आपल्या इच्छा मारल्या तर मतलब नाही आहे. तर जेव्हा आपल्याला बेसिक नीड्स म्हणजे जे आपल्याला गरजेचे आहेत ते काढल्याच्या नंतर, वॉन्ट्सवरती काढल्याच्या नंतर तुम्ही सेव्हिंगच्या नंतर इन्व्हेस्टमेंट अमाऊंट आहे. तर इन्व्हेस्टमेंट अमाऊंट तुम्हाला एक सेट करायची आहे की किती अमाऊंट करायचं आहे. ठीक आहे. जर तुम्ही खरोखरच तुमच्या गोलवरती डिसाईड, तुम्ही जर खरोखर तुमच्या गोलवरती तुम्ही सिरियस असाल तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट अमाऊंट थोडी मोठी काढून टाकाल. आणि हे लक्षात ठेवा की तुम्ही ती एफोर्ड पण केली पाहिजे लॉंग टर्मसाठी. असं नाही की तुम्हाला आता तात्पुरते तुम्हाला असं वाटलं मी आता इन्व्हेस्ट करणार, नंतर तुम्ही विसरून जाल. तर हे पहिला गोल सेट करा, नंतर तुम्ही कसं तुम्हाला एक मनी डिसाईड करावं लागेल तुमच्या गोलच्या हिशोबाने. त्यानंतर तुम्हाला एक तुमचा रिस्क ॲपेटाईट म्हणजे तुम्ही किती रिस्क घेऊ शकता, बरोबर. जसे की एक फॉर्म्युला आहे की तुमचा समजा वय असेल 30 वय असेल, तर ह्याच्यामध्ये तुम्ही कसं करा की 70% तुमची इन्व्हेस्टमेंट आहे ही इक्विटीमध्ये, इक्विटी म्हणजे हाय रिस्कवरती असलं पाहिजे, आणि बाकीचे 30% ही तुमची डेप्टमध्ये असलं पाहिजे, लो रिस्क. जर तुमचं वय लहान असेल, कारण की तुम्हाला ती रिस्क घेण्याची तुम्हाला ती ताकद आहे. तसेच जर तुम्ही तुमचं वय 55 असेल, तुम्ही तुमचा थोडा वय वाढलेला असेल, मग तिकडे कसं करा की तुम्ही जे 45% जो पर्सेंटेज आहे तो तुम्ही इक्विटीमध्ये घ्या हाय रिस्क, आणि जे 55 आहे तो तुमचा डेप्टवरती ठेवा. कारण की कुठे ना कुठे बोलतात ना, लिक्विडिटी खूप इम्पॉर्टंट आहे रिटर्नपेक्षा. लिक्विडिटी तुम्हाला पैशाची गरज आहे, लॉस होण्यापेक्षा तुमची जी मुद्दल ती राहिलीच पाहिजे, बरोबर. तर हे काही मी स्टेप सांगतोय, तुम्ही जर नोटपॅड वगैरे असेल तर लिहून ठेवा, बरोबर, कारण की हे विसरण्यासारखे आहे आणि जेव्हा तुम्ही लिहिता ना तेव्हा तुमच्या डोक्यात लक्षात राहील. चौथा की तुम्ही तुमचा जो प्रोडक्ट आहे तो प्रॉपरली रिसर्च करून घ्या.
असं नाही की कुणी तुम्हाला सांगितलं आणि इकडे इन्व्हेस्टमेंट केली, कुठून इकडून तिकडून ऐकून करू नका. तुम्हाला जर तुमची वेल्थ क्रिएट करायची असेल, तुम्हाला प्रॉपरली Financial Freedom पाहिजे असेल, तर तुम्हाला फायनान्शियल प्लॅनिंग करता आली पाहिजे, बरोबर? तर तुम्ही जो जो प्रोडक्ट तुम्ही जो बघताय त्याला पहिले प्रॉपरली रिसर्च, त्याला प्रॉपरली समजा. तो तुमच्या गोलवरती तुमचा जो त्याचा तुमचा पर्पज क्लिअर होतोय का, तुमचा गोल अचीव होतोय का, तरच तिकडे जा. फायनान्शियल कन्सल्टंट आणि फायनान्शियल ॲडवायझरचं कामच आहे की ते तुम्हाला नंबर ऑफ प्रोडक्ट दाखवतील, पण ते तुम्ही तुमचा रिसर्च, तुम्ही तुमचं डोकं लावून बघा की हा तुमचा गोल अचीव करतोय की नाही. ठीक आहे. तर take a advice of your consultant. जसं तुम्ही डॉक्टरकडे जाता कन्सल्ट करायला, जेव्हा तुम्ही कोणतं काही आजारी झाला असणार, जर तुम्हाला काही तब्येत खराब झाली असेल, तर जसं तुम्ही डॉक्टरकडे कसं जाता, हेल्थ डॉक्टरकडे जाता, तसंच फायनान्शियलीला पण तुम्हाला वेल्थ डॉक्टरकडे जा. परत बोलते, तुम्ही फायनान्शियलसाठी वेल्थ डॉक्टरकडे. वेल्थ डॉक्टर म्हणजे फायनान्शियल ॲडवायझर आहे, फायनान्शियल कन्सल्टंट आहे, बरोबर? पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेन की तुम्ही तुमचं डोकं यूज करा. डायरेक्टली जे सांगेल आणि तुम्ही तुमचे गोल्स तुम्हाला माहिती आहेत, फायनान्शियल ॲडवायझरला नाही माहिती आहे. फायनान्शियल ॲडवायझर फक्त तुम्हाला फायनान्समध्ये ॲडवाइस करेल, पण तुमच्या लाईफमध्ये तुम्हीच लीड करताय, तुम्ही लाईफ तुमची लीड करताय, राईट? तर ॲडवाइस घ्या कन्सल्टंटचा. आणि तुमचा जो नेटवर्थ आहे जो प्रत्येक महिन्याला वाढतो, हे आपल्याला लक्षात राहत नाही, पण त्याच्यावरती ट्रॅक ठेवा. कसं आहे, तुम्ही जर नेटवर्कवरती तुमचा ट्रॅक ठेवाल ना, तर तुम्हाला तुमचे जो एक्सपेन्स वगैरे खर्च कुठेतरी जाणार नाही आणि तुमच्या जे कंट्रोलमध्ये राहील. बरं, आणि लास्ट तुम्हाला सांगेन, तुम्ही तुमच्या पैशाचा रिस्पॉन्सिबल आहे. तुम्ही तुमच्या पैशांवरती you ultimately you are the responsible for your money. आता इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी बरेच असे असेट क्लासेस आहे, जसे की टाइप्स ऑफ असेट, जसे की कॅश आहे, कमोडिटी आहे, गोल्ड सिल्वर आहे, त्यानंतर डेप्ट आहे, FD, जसे की FD low रिस्कचे तुम्हाला, ठीक आहे, insurance cum investment plans आहे, त्यानंतर इक्विटी आहे, शेअर मार्केट आहे, म्युच्युअल फंड आहे, रिअल इस्टेट आहे, ठीक आहे, असे बरेच आहेत. मी तुम्हाला सगळं नंतर सांगेनच, पण तुम्ही माझ्या चॅनलवरती स्टिक राहा. जर तुम्हाला stick with my channel if you want to grow your financially. Keep educated. तुम्ही जर तुम्हाला जेवढं एज्युकेशन तुम्हाला जेवढं शिकाल, बघा जर तुम्ही माझ्याकडे आलात आणि मला सांगितलात की वल्लभ माझ्याकडे 10 लाख आहेत, कुठे इन्व्हेस्ट करायचं तर माहीत नाही. जर तुमच्याकडे 10 लाख आहेत आणि तुम्हाला जर माहीत नसेल कुठे इन्व्हेस्ट करायचं आहे, तर मला फक्त एवढं सांगायचं आहे की इन्व्हेस्ट पहिले इकडे करा, त्याची 10% इथे इन्व्हेस्ट करा. जर तुम्हाला 10 लाख आहेत ते तुम्हाला माहीत नाही, मग काय मतलब आहे, तुम्हाला कोणी फसवू शकतो. तर छोटा छोटा education, keep educating yourself, keep in touch with people who are good in finances. असे जे चांगल्या चांगल्या फायनान्समध्ये आहेत त्यांच्यावर टच राहा. कारण की कसं माहिती आहे, इकडे आपण पैशासाठीच आहे. हा this earth is runs on the money.
तर start your investment planning using a financial planner or consultant. त्याला जेवढा करायचं असेल तेवढं करा. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एक SIP कॅल्क्युलेटरची लिंक दिलेली, त्या SIP calculator use करा, चेक करा की कसं इन्व्हेस्टमेंट वर्क करत आहे, कसं प्लॅनिंग, त्याच्याने तुम्ही प्लॅन करा. आणि जर तुम्हाला if you want to do yourself then keep studying. तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करू शकता, कारण की मी फक्त तुम्हाला जे तुमच्या लाईफमध्ये युजफुल आहेत व्हिडिओ तेच मी तुम्हाला सांगेन. भले ते मनोरंजन नसले तरी चालेल, पण तुमच्या लाईफमध्ये तुम्ही दुःखी आहेत आणि तुम्ही कार्यक्रम बघताय, ती टेम्पररी मजा आहे. मी तुम्हाला जे शिकवतोय त्याला परमनंट हॅपीनेस मी तुम्हाला शिकवतोय. ठीक आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगेन की तुम्ही माझ्या चॅनलकडून काय एक्सपेक्ट करता आणि तुम्हाला असे अजून कोणते व्हिडिओज पाहिजे जे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये यूज होतील. ठीक आहे. I will be really happy to serve you. ठीक आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता की काय कोणती गोष्ट तुम्हाला क्लिअर होत नसेल, कोणत्या गोष्टीचा तुम्हाला हेल्प लागत असेल, फायनान्शियली फ्रीडममध्ये तुम्हाला कसे चॅलेंज येते तुमच्या लाईफमध्ये, तुम्ही पैसे जमवताय की नाही जमवू शकता, तर मी तुम्हाला त्यामध्ये हेल्प करू शकतो जे काय असेल ते. ठीक आहे. आणि if you want to learn from me then subscribe my channel. If you want माझा नॉलेज जर तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये ग्रोथ पाहिजे असेल, माझा नॉलेज तुमच्या लाईफमध्ये ग्रोथ वाढवून देईल, तर तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. अजून एक ॲडव्हान्टेज आहे सबस्क्राईबचा की तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस नाही करणार. कारण की कसं आहे माहिती आहे बघा, तुम्ही एक वेळ एन्जॉयमेंटचे व्हिडिओ मिस केला तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम होत नाही, पण तुम्ही जर फायनान्शियली मिस करताय ना तर हा खूप मोठा तुमचा लॉस आहे. कारण की मी तुम्हाला परत सांगते, जर तुम्हाला फायनान्सचा नॉलेज नाही आहे तर तुम्ही इलिटरेट आहात आजच्या तारखेमध्ये. ठीक आहे. लास्टला मी सांगेन, जर तुम्हाला Financial Freedom लवकरात लवकर व्हायचं आहे तर माझी कम्युनिटी जॉईन करा. ठीक आहे. मी लिंक ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये टाकले, व्हॉट्सअप लिंक आहे, माझा फेसबुक ग्रुप आहे. ठीक आहे. आणि मी लवकरच माझे प्रोग्राम लॉन्च करणार आहे आणि जे तुम्हाला खूप तुमच्या हेल्पफुल असेल तुमच्या लाईफमध्ये. I will be launching program which will help you a lot. आणि जर तुम्हाला if you want early benefit, join early before regret. तुम्हाला जर तुमच्या लाईफमध्ये बेनिफिट पाहिलं असेल, माझ्या प्रोग्रामचा बेनिफिट पाहिला असेल, तर तुम्ही लवकरात लवकर जॉईन करा रिग्रेट करण्याच्या आधी. माझ्याकडे असं भरपूर नॉलेज आहे तुम्हाला शेअर करण्यासाठी. मी एक ऑथर आहे, मी तुम्हाला माझ्याकडे असं भरपूर आहे, मी तुम्हाला ई बुक देऊ शकतो जर तुम्ही प्रॉपरली जर सिरियस असाल तर. ठीक आहे. तर मी माझं हे स्टेप 6 हा जो इन्व्हेस्टमेंट आहे हा मी इथे क्लोज करतो. I hope माझा व्हिडिओ तुम्हाला कशा ना कसे तरीकेने तुला हेल्प तुम्हाला करत असेल आणि I hope तुम्ही कसं तुमच्या हेल्थ सकट तुम्ही कशी तुमची वेल्थ वाढू शकता. ठीक आहे. Thank you. Have a great day. God bless you. Signing off, your wealth doctor. Thank you.